राज्यस्तरीय मिनी ज्युनियर व्हॉलीबॉल स्पर्धेची सांगता समारंभ उत्साहात पार पडला. आदर्श शिक्षण मंडळाच्या आदर्श शिक्षण मंदिर प्राथमिक किल्ला भाग मिरज या शाळेच्या क्रीडांगणावर आज नामदार सुरेशभाऊ खाडे व्हॉलीबॉल चषक स्पर्धेची सांगता जल्लोष समारंभ जल्लोषात पार पडला. महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, माननीय सुशांतदादा खाडे, सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय किरण बोरोडेकर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी माननीय रंगराव आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्या संघाचा बक्षीस वितरण आणि सांगता समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आदर्श शिक्षण मंडळाचा सेक्रेटरी माननीय वीणाताई फडके, खजिनदार माननीय ज्योती देवल, माननीय हेमाताई देवल, माननीय हेमाताई शिंदे, नेहा फडके, पल्लवी मराठे तसेच केंद्र समन्वयक संदीप सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून कोल्हापूर, अमरावती, नाशिक, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर अशा आठ जिल्ह्यातून एकूण मुला मुलींचे मिळून सोळा संघ, त्या संघातील दोनशे खेळाडू आलेले होते. यामध्ये मुलींच्या पुणे संघाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला, तर कोल्हापूर संघ द्वितीय क्रमांकावर आणि नागपूर संघाने तृतीय क्रमांकावर स्थान मिळवले. त्याचप्रमाणे मुलांमध्ये पुणे संघाने प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय क्रमांकावर लातूर आणि तृतीय क्रमांकावर कोल्हापूर संघाने बाजी मारली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघाचे ट्रॉफी आणि मेडल देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आदर्श शिक्षण मंडळाच्या आदर्श बालक मंदिरच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर समूह नृत्याचे सादरीकरण केले, तर आदर्श शिक्षण मंदिर प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी मल्लखांबाचे अतिशय सुंदर प्रात्यक्षिक केले. तसेच आदर्श शिक्षण मंदिर प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर रोमहर्षक असे समूह नृत्य सादर केले आणि प्रेक्षकांची मने जिंकले. सदर स्पर्धा भरवण्यासाठी आदर्श शिक्षण मंडळाचे क्रीडा शिक्षक दीपक सावंत, हेमंत सावंत तसेच आदर्श शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांनी परिश्रम घेतले.